Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. घाडगेवाडी येथे ग्रामदैवत श्री जानुबाई देवीच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणाचा अभूतपूर्व सोहळा संपन्न झालाय. मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणा दिवशी गावकऱ्यांनी भव्य दिव्य मिरवणूक काढली आहे. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीसह ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण परिसर अक्षरशः दुमदुमून गेलाय. या अभूतपूर्व सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दाखवली आहे.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे,
परमेश्वरी,
आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊन ये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये, ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रहे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे. आई जगदंबे आई जगदंबे, दयेची दरवळ दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. मात बनवा करी आग नजरेतली, महाकालीचे रूप निळे. दिव्य रूपे तुझी दंगदाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे. साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
घाडगेवाडी कुर्ली येथील ग्रामदैवत श्री जानुबाई देवी, श्री महादेव, श्री नाईकबा आणि श्री कच्छ क्षेत्रपाल मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा शनिवार 29 आणि रविवार 30 जून रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्यानिमित्त विविध विधी पूर्ण करून यावेळी गावातून शोभायात्रा काढत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तर फटाक्यांच्या आतषबाजीसह ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण परिसर अक्षरशः दुमदुमून गेल्याचे पाहायला मिळाले. या अभूतपूर्व सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दाखवली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.